नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आपल्याला कमेंट आलेल्या आहे की MB book म्हणजे मेजरमेंट बुक हे कसे रेकॉर्ड करतात त्याबद्दल इन्फॉर्मेशन द्या. तर आपण या व्हिडिओमध्ये ते इन्फॉर्मेशन देणार आहे आणि इन्फॉर्मेशन ही जनरल देणार आहे. ज्या गोष्टी हाईड करायच्या आहेत किंवा ज्या गोष्टी सिक्रेट आहेत त्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार नाही आहे, कारण माझ्याकडं ओरिजिनल MB book आहे कामाची, महाराष्ट्र शासनच्या कामाची. त्याच्यात मी तुम्हाला रेकॉर्ड कसं करतात, MB कशी तयार केली जाते, कोणते कोणते डॉक्युमेंट असतात जे आपल्याला बिलासोबत सबमिट करावं लागतात आणि मेजरमेंट, मेजरमेंट ॲबस्ट्रॅक्ट आणि अकाउंट ॲबस्ट्रॅक्ट कसे तयार केले जातात याच्याबद्दल इन्फॉर्मेशन देणार आहे. त्यामुळे काही काही गोष्टी हे हाईड करणार, पण तिथं काय इनपुट असतो किंवा तिथं काय शब्द टाकलेला आहे किंवा काय आकडे आहेत ते तुम्हाला मी एक जनरल इन्फॉर्मेशन म्हणून देणार आहेत. सो स्टार्ट करूयात. ही MB हे पेजेस आहेत. आता याच्यात काय काय पेजेस असतात, हा पेजेसची सिरियल नंबर आहे आणि हे कोणत्या डिव्हिजनचं काम आहे, कामाचं नाव काय आणि एजन्सी बाय वर त्या एजन्सीचं नाव काय. त्यानंतर डेट ऑफ मेजरमेंट, आपण ती MBचं जे रेकॉर्डिंग करतो आहे MBमध्ये त्या आयटमचं डेट, त्या आयटमचं नाव, तो आयटम कोणता आहे, अर्थवर्क आहे, WBM आहे, बिटुमिनस रोड आहे, एक्सकॅवेशन आहे, इम्बॅकमेंट आहे, हे ते तिथं आयटम टाकायचे. नंतर नंबर, आता समजा पाईपचा आयटम इथं घेतो तर किती नंबर आहे, त्याचप्रमाणे लेंथ किती, विड्थ किती, हाईट किती, LBD आणि त्याचा एरिया किंवा त्याची क्वांटिटी, इथं हा रेष मारून आपण इथं क्वांटिटी लिहू शकतो. आणि समजा आपण काही मागच्या पेजला रेकॉर्डिंग केलेली असेल तर लास्ट मेजरमेंट, मग तो पेज नंबर कोणता पेज नंबर होता या पेज नंबरप्रमाणे जे आपण हे रेकॉर्डिंग केली आहे तर इथला पेज नंबर टाकायचा, त्या रेकॉर्डिंगला काय क्वांटिटी होती ती टाकायची आणि इथं एक रेष मारून आपल्याला युनिट हे टाकू शकतो. पण आता हे असं या याच्यात आपल्याला पाहिजे तसे चेंज करता येऊ शकते, पण आता सध्या नवीन सर्क्युलरप्रमाणे हे पेनाने किंवा हाताने लिहित नाही. जो पण बिल रेकॉर्ड करणार असतो JE किंवा AE, ते आता डायरेक्ट आपण कम्प्युटरमध्ये रेकॉर्डिंग करून सगळ्या टाईप करून घेतो आणि चिपकवतो नवीन PWDच्या GRनुसार. रनिंग बिल आहे, त्याच्यात name of work, name of contractor, agreement, date of complete करण्याची डेट म्हणजे कधी काम मिळालं, डेट ऑफ कमन्स आणि डेट ऑफ कम्प्लिशन कधी कंप्लीट करायचं आहे. तर आता सब एस्टिमेट नंबर आपला 1 आहे, कन्स्ट्रक्शन ऑफ WBM. तर आयटम नंबर लिहिला, हे मेजरमेंट सांगतोय मी तुम्हाला. आयटम नंबर लिहिला, कोणता आयटम होता, ओपन एक्सकॅवेशन, गटरला रोडला जो एक्सकॅवेशन केला ओपन एक्सकॅवेशन. नंतर excavation of road, chainage, length of interval 10-10 मीटरला केलेत, depth of cutting, depth of embankment at top at bottom, हे सगळी इन्फॉर्मेशन टाकली. तुम्ही व्हिडिओ पॉज करून हे सगळं बघून घ्या.
आणि सगळ्यात शेवटी त्याची क्वांटिटी काढली. ही कटिंगला क्वांटिटी किती, इम्बॅकमेंटला क्वांटिटी किती. तर याप्रमाणे आपण बाकीचे आयटम मेजर केलं. नंतर ती जी कटिंग केलेली आहे क्वांटिटी आहे ती इम्बॅकमेंटला टाकली. नंतर ती वाहतूक केली म्हणजे कन्व्हेइंग केली आणि त्याच्यावर नंतर वॉटरिंग केलं, नंतर त्याच्यावर रोलिंग केलं. हे प्रॉपर प्रोसिजर झाली म्हणजे आपली कामाची, म्हणजे आपण जी पिरियॉडिक प्रोसिजर असते त्याप्रमाणे आयटम हे रेकॉर्ड करून घेतले. याच्यात आता आम्ही ब्रिजचं काम केलं. तर ब्रिजचं काम करण्यासाठी राफ्ट खोदला, मग ती BBS तयार केला, BBS ही इथं शो केली. तसेच BBS केल्यानंतर त्या राफ्टला कॉन्क्रीट केलं. ही एक आपल्या प्रोसिजरनुसार. नंतर आपण वॉलचं काम केलं, नंतर वॉलला कॉन्क्रीट केलं. ही अशी प्रोसेसनुसार आपण ही मेजरमेंट तयार करून घेतो. आपलं मेजरमेंट झालं, मेजरमेंट ॲबस्ट्रॅक्ट करायचं असतो. मेजरमेंट ॲबस्ट्रॅक्टमध्ये काय असतं की पहिले आपण क्वांटिटी, आता आपण या बिलाला किती क्वांटिटी देतो आहे, पहिले काही क्वांटिटी रेकॉर्ड केली आहे का, जर पहिलं बिल असेल तर झिरो करायचा आणि दुसरा किंवा तिसरा बिल असेल तर मागे दिलेली क्वांटिटी ती इथं टाकायची. क्वांटिटी अप टू डेट ही आणि मागची आणि आत्ताची क्वांटिटी त्याची बेरीज करायची, म्हणजे अप टू डेट झाली, टोटल क्वांटिटी इथं आली. आणि now to पेला आपण आता कितीची पेमेंट करतो आहे, किती क्वांटिटीची पेमेंट करतो आहे ते टाकायचं. आता हे आयटम टाकायचे इथं, हे sub estimate number 1 construction of WM, तसे अर्थवर्कचे आयटम आहेत, कन्व्हेइंगचे आयटम आहेत, वॉटरिंगचे आहेत, रोलिंगचे आहेत, असे वेगवेगळे आयटम आपल्या टेंडरनुसार टाकून ही मेजरमेंट ॲबस्ट्रॅक्ट बनवायचं असतं. आता मेजरमेंट ॲबस्ट्रॅक्ट आपला पूर्ण झाला. मेजरमेंट ॲबस्ट्रॅक्ट बनवून झाल्यानंतर आपण असे मेजरमेंट ॲबस्ट्रॅक्ट प्रत्येक आयटमचे बनवून झालेत आपले. त्यानंतर आपण काय घेतो, अकाउंट ॲबस्ट्रॅक्ट बनवतो आपण आपला abstract of running bill, account abstract. जे आपले टेंडरला आयटम आहेत त्या आयटमची सगळी डिस्क्रिप्शन इथे लिहितो. Description of item, MB page number, हा आयटम कोणत्या पेजला आहे, नंतर क्वांटिटीमध्ये त्याची क्वांटिटी किती, now to पेला किती घेतो आहे, म्हणजे आपल्याला पेमेंट किती करायची आताची, प्रीपेड पहिले किती क्वांटिटीची पेमेंट केलेली आहे, up to date total quantity किती झाली, त्याचं युनिट काय, त्याचा रेट काय, आणि अमाऊंटमध्ये अप टू डेट किती अमाऊंट झाली, म्हणजे मागची क्वांटिटी, मागची अमाऊंट आणि आताची जी देतो आहे ती अमाऊंट किती झाली, पहिले अमाऊंट किती दिली आहे त्या आयटमच्या अगेन्स्ट आणि now to पेला आपण किती अमाऊंट देतो आहे. प्रीपेड मायनस ही केली की now to pay amount येते. त्याचप्रमाणे हे बाकीचे आयटमची कन्व्हेइंग, वॉटरिंग हे सगळे आयटम सगळे एस्टिमेटची बेरीज केली टोटल आतापर्यंत जेवढे आयटम बनवले होते त्या सगळ्यांची आयटमची बेरीज केली आणि आपलं टेंडर बिलो असला, एस्टिमेट रेटला असला किंवा अबोव असला ती लेस करायची याच्यातून आणि आपली टोटल अमाऊंट इथंही 9 टू पेच्या यायला, म्हणजे आता हे रनिंग बिल आहेत, ह्या अमाऊंटचे हे रनिंग बिल आहे. म्हणजे प्रीपेड आपल्याला आपण एवढी अमाऊंट आपण पहिले दिलेली आहे आणि आत्तापर्यंत आपली टोटल टेंडरची कॉस्ट एवढी होत आहे हे याच्यावरून लक्षात येतं. आणि इथं खाली डेप्युटी इंजिनियरची साईन असते, त्याने हे बिल तयार केलेलं आहे असं आपण ते गृहीत धरतो. कोणतं बिल आहे, ॲग्रीमेंट नंबर काय आणि बिलासोबत काय काय जोडावं लागते, बिल इन डुप्लिकेट किंवा triplicate, recovery statement, royalty statement, आपण जे रॉयल्टी भरतो, सिमेंट कन्झम्पशन साईटवर किती कामासाठी, साईटवर कोणत्या आयटमसाठी किती सिमेंट यूज झालं, स्टील यूज झालं आहे का, आपण कोणती MB जोडतो आहे, टेस्ट रिपोर्ट, काही कॉन्क्रीटचे टेस्ट केले असेल, सिमेंटचे टेस्ट केले असणार, ॲग्रिगेटचे टेस्ट केले असणार, ते टेस्ट रिपोर्ट जोडायचे आणि डिलिव्हरी चलन, सिमेंट मागवलं आहे किंवा स्टील मागवलं आहे त्याची डिलिव्हरी चलन आपल्याला सोबत जोडायचे असतात. अशा प्रकारे MB record केली जाते.
तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.